नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पॉवर फार्म youtube चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता आपल्या फार्मवर किती पिल्ले झालेले आहेत. हे एक एकूण टोटल पंच्याण्णव पिल्ले आहेत आणि एकदम प्युअर गावठी अशी आहेत. आपल्या मित्राच्या फार्मवरून पण आणलेले आहेत. बघू शकता कशा प्रकारे खात आहेत. पाण्याचे दोन भांडे ठेवलेले आहेत आणि इथे डिशमध्ये पण ठेवलेले आहे, कारण का पिल्ले जास्त असल्यामुळे त्यांना तेवढं प्यायला नाही जमत त्याच्यामुळे. आणि आता बघू शकता आपण ब्रूडिंग करत आहोत. ब्रूडिंगला आपण दोन बल्ब लावलेले आहेत शंभर शंभर वॅटचे आणि चांगलं असं टेम्परेचर त्यांना लागतं तेवढं बत्तीस अंश सेल्सिअस झालेलं आहे, बत्तीस तेहतीस तुम्ही बघू शकता आपल्या मीटरमध्ये. तर अशा प्रकारे आपले एकदम प्युअर गावठी असे पिल्ले आहेत. बघू शकता कसे धावत आहेत, एकदम फ्रेश पिल्ले आहेत. आणि आपण यांना आत्ता पाण्यामध्ये हे वायमेरल ठेवलेलं आहे, बघू शकता हे वायमेरल टाकलेलं आहे त्यांना पाण्यामध्ये, म्हणजे आपले पिल्ले एकदम टवटवीत होतील आणि फ्रेश राहतील, त्यासाठी आपण त्यात वायमेरल टाकलेलं आहे. हे बघा पाणी पित आहेत पिल्ले आणि बघू शकता कशा प्रकारे आपल्या फीडरमध्ये खात आहेत पिल्ले, आतमध्ये चढून खात आहेत. ते बघू शकता एकदम फ्रेश असे कलर बघू शकता कसलं किती भारी असा कलर आहे यांचा आणि एकदम फ्रेश पिल्ले आहेत. हे बघा बघू शकता तुम्ही, आपल्याकडे पंच्याण्णव पिल्ली आहे ती. आणि आपल्या चॅनलवर यांचं वॅक्सिनेशन वगैरे सर्व टोटल व्हिडिओ टाकणार आहोत आपण या बॅचचे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता उद्याच आपण लासोटा वॅक्सिन पहिली वॅक्सिन करून घेणार आहोत त्यांची, ते आपण डोळ्यामध्ये टाकून करणार आहोत. बघू शकता एकदम सिंपल असे बॉक्स बॉक्स लावून आपण त्याच्यामध्ये ब्रूडिंग करत आहोत पिल्लांची. हे बघा दोन्ही साईडून बॉक्स लावलेले आहेत आणि आतमध्ये तूस टाकून त्याच्यावर पिल्लं ठेवलेले आहेत, बघू शकता. बघू शकता आपण आतमध्ये आलो आहोत त्याच्यामुळे सर्व एका साईडला जाऊन बसलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो आपले व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि आपले व्हिडिओ लाईक करा आणि या बॅचचे पूर्ण वॅक्सिनेशन वगैरे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.